नमस्कार सर.
नमस्कार.
आता हे तुम्ही आपण अ, हे जे ऊस तुम्ही केला आहे, किती एकरमधला ऊस आहे?
हे एकर आहे, अडीच एकर मध्ये.
अडीच एकरमध्ये ना?
हा.
तर अ, ह्याची लागवण क कधी झालेली?
फेब्रुवारी.
पेपरवानी. ऊस कोणता आहे?
अं, दोनशे पासष्ट मधली जाते.
बरं, आता हे धन्वंतरीचे प्रॉडक्ट तुम्ही वापरलेत, तर कोणकोणते वापरलेत?
हा. अं,
म्हणजे सुरुवातीला बीज प्रक्रिया केली,
बीज प्रक्रिया एकदा केली आणि एक- हा, आर पी एस ची.
बॅक्टरीज किट आणि आर पी एसची. हां.
आणि एकदा खत टाकलं.
एकदा आपलं ऑर्गॅनिक डी ए पी खत टाकलं.
ऑर्गॅनिक खत टाकलं आणि एक साधा डोस दिला होता.
साधा एक डो केमिकलचा.
हा, केमिकल.
आणि स्प्रे किती केला?
स्प्रे एकच केला.
स्प्रे एकच केला, बाकीचं काय मग?
हो. काही नाही, काही नाही.
बरं, तुम्हाला काय वाटलं ह्याच्यावर? आता हे हे ऊसाचं जे वाढलं आहे आज, किती कांड्यात बघा बरं.
ऊसाचा रिझल्ट चांगला आहे. दहाव्या महिन्यामध्ये न
हे आर पी एस ह्याला फवारलं होतं तुम्ही खालून सॉईल गार्डन ते हे बी केलं,
हा, हे फवारलं. आर पी एस आणि हे फवारलं.
फवारलं केलं म्हणजे बुरशी येऊ नये म्हणून, आणि खालून बी सोडून एक डोस दिला आपण आणि खताचा एक डोस आणि बॅ बीज प्रक्रिया.
हा. हो. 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 हो.
तर हे कसं समाधान वाटतं का तुम्हाला ह्या ऊसावर?
हो, समाधान वाटतं, कारण नवव्या महिन्यामध्ये पंचवीस कांड्यावर आहे.
नवी महिना पंचवीस कांड्यावर आहे.
हो.
तर मग काय काय जाणवलं ह्याच्यात तुम्हाला आता? आता बाकीचे बी आपण बघितलेत ना.
नाही, बाकीच्या ऊसापेक्षा मागच्या वेळेसच्या पेक्षा माझा या वर्षीचा रिझल्ट चांगला आहे.
या वर्षी चांगलं तुमचेच अनुभव सांगतात.
माझ्याच ऊसावरून अनुभव सांगतो. हो.
गेल्या वर्षीचा खर्च आणि या वर्षीचा खर्च काय फरक जाणवला तुम्हाला?
या वर्षीचा ब- बराच कमी झाला माझा खर्च.
मग खर्च दहा वीस टक्के कमी झाला.
हा, दहा वीस टक्के गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी झाला.
बरं, आता उत्पन्न वाढण्याचं काय तुम्हाला वाटतंय?
उत्पन्न वाढणार नाही, गेल्या वर्षीच्या पेक्षा उत्पन्नात सुधारणा होईल.
या गेल्या वर्षी किती आली तुम्हाला?
गेल्या वर्षी का?
हो, मग आवरेज किती आलं?
गेल्या वर्षी ॲव्हरेज लय बसलं होतं माझं.
किती?
अडीच एकर मध्ये नव्वद टन गेलता.
अडीच एकरमध्ये नव्वद टन म्हणजे आपल्याला लक्ष असावं की या वर्षी आपल्याला किती वाढणार. आता ख खर्चाचं कॅल्क्युलेशन गेल्या वर्षीचं क- करून ठेवा आणि या वर्षीचं क खर्चाचं कॅ कॅल्क्युलेशन करून ठेवा.
हा, आता या वर्षीचा गेल्याच नंतर कळेल किती होत.
आता या वर्षी तुम्हाला किती अपेक्षित आहे ह्याच्यात?
या वर्षी सव्वाशेच्या आसपास.
सव्वाशेच्या. मी तर म्हणतो दोन दो आपलं अडीच एकर आहे ना, तर सत्तरचं तर ॲव्हरेज ह्याला आरामशीर निघायला पाहिजे.
हा. सतरा की एकवीस.
हां,
नाही, मी कमीत कमी सव्वाशे धरतो.
कारण ह्या ह्या कंडिशनमध्ये आज गेल्या वर्षी नेले तर हे ऊसाची जाडी, आता हे ऊसाची जाडी एक लांबी, परत हे एकदम लांबी आणि ह्याच्या वरी जे कलर आहे अजून झाडाचा, म्हणजे हिरवागार आहे, त्याचे त्याची जी ताकद आहे ती अजून कायम आहे त्याची.
हा. ऊसाची जाडी लांबी चांगली आहे. हो. कलर हिरवागार, एकदम गार आहे. हो.
तर तुम्ही समाधानीत का? मग शेतकऱ्याला काय सांगणार?
हो, समाधान आहे. शेतकऱ्यांना सांगणार हे हे धन्वंतरीचे प्रोडक्ट एकदम नंबर एक आहे.
नंबर एकच, सगळेच प्रॉडक्ट नंबर एक आहेत आपले.
सगळेच प्रोडक्ट नंबर एक.
बरं, आता ते ह्याच्यावर होत म्हणजे म्हणते बाबा तुमचे औषध थोडे महाग वाटतात.
नाही, औषध महाग आहेत पण गुण बी तसाच आहे ना. गुण रिझल्ट चांगला येतो.
रिझल्ट चांगला आणि उत्पन्न जर वाढलं तर काय अडचण आहे?
हा. हो.
समजा मिनिमम धरा तुम्ही आपल्या व प्रॉडक्ट वापरले पाच सहा हजाराचे आणि तुम्हाला दहा टनचं मिनिमम आवरेज आलं, तर काय भाव चालू आहे आज ऊसाचा?
हा. आज तीन हजार अपेक्षित आहे.
तीन हजार अपेक्षित. आपण अडीच हजार ना, पंचवीस हजाराचं वाढलं आणि आपलं पाच सहा हजार जर वापरलं तर तुम्ही प्लसमध्ये राहिला का मायनसमध्ये राहिला?
हो.
तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याला गॅरंटी देऊन सांगतो, दहा ते बारा हजार जर तुम्ही प्रॉडक्ट वापरले आपले आणि आम्ही सांगितल्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली तर तुम्हाला ऐंशी ते नव्वद तुम्हाला ॲव्हरेज मी पहिल्या वर्षी शंभर टक्के काढून देतो.
प्लसमध्येच राहणार. हो. हो. हो.
इतकं पण आमच्या मनावर केलं पाहिजे.
हो.
कारण काय होतं काय कधी कधी मग औषध महाग आहे सुरुवातीला, पण तुम्ही ज्यावेळेस उत्पन्न घेता किंवा तुमचं प ॲव्हरेज येतं त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की औ औषध किती स्वस्त पडेल आपल्याला.
हो हो.
तर अशा पद्धतीने ह्यानी मी सांगितल्या पद्धतीने ट्रीटमेंट केली तर चांगल्या पद्धतीने ह्याला ऊसाचा रिझल्ट बसला आहे आणि आज हे शेतकरी खुश आहेत. तर प्रत्येक शेतकऱ्याने आता लावणीपासून सुरुवात करायला पाहिजे आणि स्प्रे बी करायला पाहिजे. ज्याने लावून झाला त्याने स्प्रे एक दोन जर केले तर चांगल्या पद्धतीने रिझल्ट उत्पन्न वाढते आणि शेतकऱ्याचं जे माणूस मरमर कसं करतो उत्पन्न वाढण्यासाठी, तर आपलं धन्वंतरीचे प्रॉडक्ट उत्पन्न देणारे प्रॉडक्ट आहेत.
हो. हो.
तर प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे. ह्या आकोदेका रिझल्ट आहे. धन्यवाद सर. तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर घुमरे, शिदोड, तालुका जिल्हा बीड.
तालुका जिल्हा. धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल आणि तुम्ही आमची आम्ही जे सांगितले त्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट दिली आणि तुम्हाला समाधान वाटलं, हेच आमचा लाभ आहे.
हो. हो.